नमस्कार मित्र परिवार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. थेट काजिर्डा गावावरून 2025 व दत्त जयंतीचा उत्सव आणि यावर्षीचा दत्त मंदिर जीर्णोद्धार. काल मिरवणूक झाली, पण त्या मिरवणुकीला मी नव्हतो, पण त्याचे सुंदर सुंदर असे व्हिडिओ मी माझ्या यूट्यूबच्या चॅनलद्वारे मी त्या व्हिडिओमध्ये टाकेल, कारण संदेशने छान व्हिडिओ शूट केले आहेत. आणि आता आपण चाललो आहोत मंदिर कलश आणि कळस त्या गोष्टीसाठी. बंधू कालपासून आलेत, गाजवलं असं मी ऐकलंय बाबू आणि गण्याने. गण्या का?
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्री गुरुदेव दत्त. या पवित्र व्हिडिओमध्ये श्री दत्तगुरु मूर्तीपूजन, प्रतिष्ठापना, कलशपूजन आणि हवनविधी पारंपरिक वैदिक पद्धतीने मंत्रोच्चाराच्या गजरात आणि अपार भक्तिभावाने पार पाडताना दिसणार आहेत. हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. हा विधी केवळ धार्मिक नसून तो श्रद्धा, शांती आणि सकारात्मकतेचा ऊर्जेचा संगम आहे. श्री दत्तगुरु म्हणजेच त्रिमूर्ती स्वरूप. ब्रह्मा म्हणजे सृष्टी, विष्णू म्हणजे पालन आणि महेश म्हणजे संहार यांचे एकत्रित साक्षात रूप दत्तगुरूंच्या भक्तांच्या जीवनातील अडचणी दूर करून योग्य मार्ग दाखवणारे, संकटातून तारून नेणारे आणि मनाला शांती देणारे दैवत म्हणजे दत्तगुरू. या पूजन विधीद्वारे घर, मंदिर आणि संपूर्ण परिसरात सकारात्मकता, भक्तिभाव आणि मंगलता नांदावी. हे सर्व भक्तांच्या जीवनात आरोग्य, सुख, समाधान, समृद्धी व कौटुंबिक ऐक्य लाभावं हीच दत्तचरणी प्रार्थना. अशा पवित्र विधीमुळे आपली संस्कृती, परंपरा आणि धार्मिक मूल्य पुढील पिढीपर्यंत पोहोचतात. हा व्हिडिओ त्या श्रद्धेचा एक छोटासा भाग. एकीकडे पूजाविधी सुंदर चालल्या आहेत आणि उंचीचा कसा फायदा घ्यावा हे आमच्या अनिकेत आरडेकडून शिकावं. सुंदर अशी फुलांची सजावट पूर्ण मंदिरामध्ये संदेश, प्रशांत, राजू आणि अनिकेत या सर्वांनी केले आहेत. त्याच्यानंतर फुलांना असे सुंदर असे माळतायत ते संतोष काजारे. खऱ्या अर्थाने महिला मंडळाचं ह्या वर्षीचं उत्तम काम म्हणजे खरं सुंदर प्रकारे सर्वच गोष्टीमध्ये होतं.
अन्नपूर्णा माता, आमचे जेवण बनवणारे सर्व सहकारी यांचे खरंच ह्या गेल्या एक महिन्यापासून ते जेवण बनवत आहेत आणि हे 5 दिवस, 6 दिवस म्हणजे त्यांचे ऋण शब्दात नाही मांडता येणार. त्यांच्या खरंच सेवेला मनापासून मानाचा मुजरा. श्वान किती सुंदर बसलं होतं आणि तो व्हिडिओ मला काढण्यात राहवला नाही. हा विधी वैदिक परंपरेनुसार पार पडणारा पवित्र धार्मिक संस्कार आहे. यामध्ये कलशपूजन, देवपूजन आणि हवन यज्ञ यांचा समावेश असतो. कलशपूजन, कलश म्हणजे समृद्धी, शांती आणि मंगलतेचं प्रतीक. पाणी, नारळ, आंब्याचे पाणी आणि मंत्रोच्चार याद्वारे कलशाची स्थापना केली जाते. यातून घर व परिसरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. हवन यज्ञविधी. हवनामध्ये पवित्र अग्नी प्रज्वलित करून तूप, हवन सामग्री आणि औषधी वनस्पती अर्पण केल्या जातात. मंत्रोच्चारामुळे वातावरण शुद्ध होते आणि देवतेला आवाहन केले जाते. श्री गुरुदेव दत्त. काही क्षण असे असतात ना, जे शब्दामध्ये मांडता येत नाही, त्यांना डोळ्यामध्ये साठवावं लागतं. तसाच हा क्षण. श्री दत्तगुरूंचरणी डोळे मिटून उभा असलेला प्रत्येक भक्त मनात एकच प्रार्थना घेऊन आला आहे, दत्त, आम्हाला मार्ग दाखव. मंत्रमुग्ध वातावरणात दीप, तूप आणि मंत्रांच्या गजरात आज श्री दत्तगुरूंची पूजा केवळ विधी न राहता एक भावनिक अनुभव ठरले. मंदिर उद्घाटन, गणेशपूजन, होमहवन, कलशारोहण आणि दत्तमूर्तीची प्रतिष्ठापना या प्रत्येक विधीत भक्ती, संयम आणि श्रद्धेचा सुगंध दरवळत होता. या पवित्र विधीने गावावर दत्तकृपेने हात ठेवला, नकारात्मकतेचा अंधार दूर करून आशेचा दीप प्रज्वलित केला. आज काजिर्डा गावात फक्त एक मंदिर उभं राहिलं नाही, तर श्रद्धेचा, एकतेचा आणि संस्काराचा पाया भक्कम झाला आहे. या कार्यात सहभागी झालेला प्रत्येक हात, प्रत्येक मन.
आमच्या राजापूर तालुक्यातील आमदार म्हणजेच भैया सामंत यांची कन्या आणि यांच्या इतर कार्यकर्त्यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा, मंदिर सोहळा पार पडला. मूर्ती प्राणप्रतिष्ठा झाली, त्याच्यानंतर इथली साफसफाई होती. सगळे साफसफाई करतात आणि मी फक्त हातात मोबाईल घेऊन व्हिडिओ काढत असतो. आमच्या गावातील हे दोन मेहनती मुलं म्हणजेच अनिकेत आरडे आणि संदेश पवार यांनी खूप अशी मेहनत केली. आणि अजून एक नाव आवर्जून घेता घेता येतं, ते म्हणजे प्रवीण आरडे यांचं. खूप 3 का 4 दिवस त्यांनी देणगी कक्षाच्या इथे बसून खूप अशी मेहनत घेतली. धन्यवाद त्या तिघांचे खास करून. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी संगीत भजन झालं सुंदर असं. अक्षय बुवा आणि इतर कृष्णा राणे आणि खूप अशी सचिन आरडे यांनी खूप मंत्रमुग्ध करणारं भजन केलं. आणि त्याच्यानंतर सुरुवात होणार होती ती क्रिकेटची, म्हणजे खरा विरोधक एका वेळेचा क्रिकेटला, पण ह्या वर्षी VGMK league पहिलं पर्व होतं, त्यामुळे धमाल मस्ती येणारच होती. माझा पुढील व्हिडिओ असेल VGMK league पर्व पहिलं. मित्रपरिवार, माझे व्हिडिओ थोडेसे थोडे लेट येत आहेत, कारण दत्तजयंती होऊन 20 दिवस झालेत, नवीन वर्ष येईल 2026 आता. तर मुळात माझं कामावरती जो इथे घाटकोपरला पहिला होतो, ते आता मी ठाण्याला आहे, तर प्रवासामध्येच माझे 3 तास जात आहेत. त्यामुळे मला व्हिडिओ एडिट करून ठेवले, तर व्हॉईस जो टाकायचा असतो आपल्यानंतर, तो टाकायला वेळच भेटत नाही आहे. त्यामुळे माझे व्हिडिओ लेट येतील, पण नक्की बघा. धन्यवाद.